कल्याणी नगर येथे पोर्शे कार अपघातानंतर शहरात अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. येरवडा परिसरातील कल्याणी नगर भागामध्ये पुन्हा एक भीषण अपघात झालाय. एका भरधाव कारनं शाळेत जाणाऱ्या एका पंधरा वर्षाच्या मुलाला जोरात धडक दिली. यामध्ये मुलाचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झालाय. या प्रकरणी कार चालकाला ताब्यात घेण्यात आलंय, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांनी दिली आहे. शाश्वत बोगाडे असं मृत्यू झालेल्या शाळकरी मुलाचं नाव आहे. या प्रकरणी कार चालक रविकांत गौर याला येरवडा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ही घटना शनिवारी सकाळी साडेआठच्या सुमारास कल्याणीनगर येथील एका सोसायटीसमोर घडली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी प्राप्त झालेल्या एम एल सी प्रमाणे शनिवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास कल्याणीनगर येथील एका सोसायटीसमोरून शाश्वत बोगाडे सायकलवरून शाळेत जात होता. त्यावेळी पाठीमागून भरधाव वेगात हुंडाई कारनं शाश्वत याच्या सायकलला जोरात धडक दिली. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पोलिसांनी कार चालक रविकांत गौर याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीला सहाय्यक पोलीस निरीक्षक लामखडे यांच्यासह वैद्यकीय तपासणीकरिता पाठवून तपासणी करण्यात आली आहे. आरोपी चालकानं मद्यप्राशन केलेलं नाही असा अहवाल प्राप्त झालाय. वाहन चालक ताब्यात आहे. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज चेक करण्यात आलाय. मयत मुलाच्या वडिलांचा जबाब घेऊन गुन्हा नोंदवण्यात येणार असल्याचं रवींद्र शेळके यांनी सांगितलंय.